आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज पंतप्रधानांच्या हस्ते नऊ कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बावीस हजार सातशे कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम जमा करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातल्या ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांचा समावेश आहे. या योजनेच्या नागपुरात झालेल्या राज्यस्तरीय कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांना संबोधित केलं. केंद्र सरकार तसंच राज्य सरकार शेतकऱ्यांप्रती पूर्णपणे समर्पित असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून विदर्भातल्या दुष्काळी भागातील जमीन मोठ्या प्रमाणावर ओलिताखाली आणणार असल्याचं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आशादीप आणि चेस असोसिएशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने विदर्भ संशोधन मंडळ सिव्हिल लाईन्स नागपूर इथं डोळस आणि दृष्टीबाधित यांच्यातील वैशिष्ट्यपूर्ण बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. हा अतिशय पुरातन खेळ असून त्यामधून स्मरणशक्ती, एकाग्रता, धाडस, निर्णय क्षमता, व्यवस्थापन इत्यादी गुणांचा विकास होतो, असं प्रतिपादन पराग पांढरीपांडे यांनी केलं. या स्पर्धेत तीस डोळस व तीस दृष्टीबाधित खेळाडू सहभागी झाले होते. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ, सांस्कृतिक कार्य विभाग पुणे, पुणे फिल्म फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि मोर मेराकी परफॉर्मिंग आर्ट्स ऑर्गनायझेशनच्या सहकार्याने बहुचर्चित नागपूर एडिशन तेविसावा पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी एक व दोन मार्च रोजी नागपुरात आयोजन करण्यात आलं आहे. प्रख्यात दिग्दर्शक पी आणि पीफचे संचालक डॉक्टर जब्बार पटेल यांच्या मार्गदर्शनात आयोजित हा फिल्म फेस्टिवल नागपूरमधील मेडिकल चौक येथील व्ही आर मॉल सिनेपोलिसमध्ये होत आहे. महाराष्ट्र राज्य बाल महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगातर्फे दिला जाणारा प्रतिष्ठित बालस्नेही पुरस्कार दोन हजार चोवीस गडचिरोली जिल्हा परिषदेच्या तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह आणि महिला बाल विकास अधिकारी प्रशांत भांदकर यांना जाहीर झाला आहे. बालहक्क संरक्षण आणि बालकल्याण क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बस सेवा गेल्या काही दिवसांपासून वादळामुळे बंद आहे. या प्रकरणी तोडगा काढण्यासाठी दोन्ही राज्यातल्या परिवहन सचिवांना चर्चा करण्याच्या सूचना दिल्याचं कर्नाटकचे परिवहन मंत्री रामलिंग रेड्डी यांनी सांगितलं. वाहतूक बंद असल्यानं दोन्ही राज्यातल्या हजारो लोकांची गैरसोय होत आहे, ती टाळण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पुन्हा ऐकू शकाल. नमस्कार.